गाडीला हिटर द्यायचा लगेच.
म्हणजे पैलवान.
मैदानामध्ये यायचं लगेच.
सोडो दया हरियाणा केसरी झुंजायला लागला. महान भारत केसरी गंगावी तालीम आणि मंजित महिला हरियाणा केसरी लाडपूर आखाडा हरियाणा. कैलासवासी विठ्ठलराव महिपतराव पाटील यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ भावनी 6 लाख इनामाची कुस्ती. हार्दिक स्वागत आहे मंडळी, शबास आहे. आणि मनजित महिला.
पैलवान मंजित. पैलवान मंजित मैदानात यायचंय लगेच.
मंजित महिला अरे आतमध्ये या. माऊली आलेला आहे. महान भारत केसरी गंगावी तालीम
पैलवान बोला. पैलवान पुष्पेंद्र आलमगीर, तुमची कुस्ती लगेच सोडायची आहे, लगेच आतमध्ये यायचंय.
पुष्पेंद्र आलमगीर.
गाडीला हिटर द्यायचा लगेच.
म्हणजे पैलवान. शरीरबल, मनोबल, आत्मबल या सर्वांचा संयोग म्हणजे पैलवान. मी पैलवान आहे हे सांगावं लागत नाही. एखाद्या वकिलाला मी वकील आहे म्हणून सांगावं लागतंय. एखाद्या डॉक्टरला मी डॉक्टर आहे.